जय भीम, नमो बुद्धाय. आज रक्षाबंधन. तर तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की रक्षाबंधनचं महत्त्व किती असतं ते. पर महिलांना या रक्षाबंधनाचे महत्त्व बाबासाहेबांनी कसे दिलेले आहेत ते मी या कवितेद्वारे तुम्हाला सांगणार आहे. आशा करतो की तुम्हाला सर्वांना ही कविता आवडेल. तर कवितेचं नाव आहे हक्काचं खरं रक्षाबंधन, बाबासाहेब आणि महिला. तर कविता अशी आहे. पारंपरिक राखी आणि बाबासाहेबांचं रक्षाबंधन. बहिणीच्या हातात राखी, भावाच्या मनगटावर दोरा. ही परंपरा आपल्याला लहानपणापासून ठाऊक. पण आज मी सांगणार आहे एका अशा राखीची गोष्ट जिचा धागा तुटत नाही, जिचा रंग फिका पडत नाही आणि जी हजारो बहिणींचं रक्षण करते भाऊ नसतानाही. तो भाऊ कोण? तो भाऊ आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जो रक्ताचा भाऊ नव्हता पण संघर्षाचा भाऊ होता. जो बहिणीला फक्त राखीच्या बदल्यात वचन नाही देत, तर संविधानाच्या शिलालेखात हक्क कोरून देतो. बाबासाहेब येण्याआधीचं महिलांचं जीवन कल्पना करा. शाळेच्या दारात स्त्रियांना प्रवेश नाही, अशी पाटी, मतदान पेटी, बहिणीचं मत अस्तित्वातच नाही. पती मेला की ती सती होऊन संपायची. संपत्तीवर हक्क नाही, नोकरीत स्थान नाही, फक्त चूल, मूल आणि चार भिंती. हीच होती रक्षाबंधनापूर्वीची बहिणीची कैद, जिथे धागा नव्हता, फक्त होत्या बेड्या. बाबासाहेबांचा प्रवेश, रक्षणाच्या धाग्याचा जन्म. आणि मग इतिहास प्रवेश झाला भीमराव रामजी आंबेडकरांचा. ते म्हणाले, बहिणीला राखी नको, तिला शिक्षण हवं. बहिणीला राखी नको, तिला स्वतःचा हक्क हवा. बहिणीला राखी नको, तिला समानतेचा मुकुट हवा. बाबासाहेबांनी महिलांसाठी दिलेलंच खरं रक्षाबंधन, शिक्षणाचा हक्क, ज्ञानाची राखी. बाबासाहेब म्हणाले, मुलगी शिकली तर दोन कुटुंबाचं उन्नत होईल. त्यांनी स्त्री शिक्षणाला घटनात्मक आधार दिला. आज तुम्ही डॉक्टर, वकील, अधिकारी झालात तर तो धागा बाबासाहेबांनीच बांधलेला आहे. मतदानाचा हक्क, निर्णयाची राखी. 1950मध्ये संविधान लागू झालं आणि पहिल्यांदा भारतातील महिलेला मीही देशाचं भविष्य ठरू शकते असं म्हणण्याचा अधिकार मिळाला. हा होता मताधिकाराचा धागा, ज्याने बहिणीच्या मनगटावर लोकशाहीचं कवच बांधलं. विवाहातील स्वातंत्र्य, जन्माची राखी. हिंदू कोड बिलद्वारे बाबासाहेबांनी दिलं पती पत्नी समान हक्क, घटस्फोटाचा अधिकार, पुनर्विवाहाची मोकळीक.
हुंडा प्रवेशविरुद्ध लढा हा होता स्वाभिमानाचा धागा, ज्यामुळे बहिणीला पतीच्या नावाने कैद नको राहिली. संपत्तीचा हक्क, आर्थिक राखी. पूर्वी मुलगी वडिलांच्या घरात पाहुणी आणि नवऱ्याच्या घरात परकी. बाबासाहेबांनी कायद्यात लिहिलं, मुलगी ही वारसा आहे, तिलाही हक्क आहे. हा धागा बहिणीच्या मनगटावर आर्थिक स्वातंत्र्याचं सोनं घेऊन आला. नोकरीत समान संधी, प्रगतीची राखी. संविधानातील अनुच्छेद 15 आणि 16, स्त्रियांवर भेदभाव नाही, नोकरीत समान संधी. हा धागा म्हणजे स्वप्नांना उंच भरारी देणारा वायू. आज जेव्हा महिला IPS, IAS, pilot आणि वैज्ञानिक होतात, तो विजय बाबासाहेबांच्या रक्षाबंधनाचा असतो. ही राखी कापसाची नाही, ही राखी संविधानाच्या शाईने लिहिलेली आहे. ही राखी फक्त एक दिवसाची नाही, तर पिढ्यानपिढ्या रक्षण करणारी आहे. भाऊ दूर गेला तरीही ही राखी जवळ राहते, कारण हा धागा बांधणारा भाऊ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. आजच्या बहिणींना संदेश. बहिणींनो, हा धागा फक्त शोभेसाठी नका ठेवू, त्याला जपण्यासाठी संघर्ष करा. कारण बाबासाहेबांनी सांगितलं, हक्क मिळतात पण ते टिकवावे लागतात. तुम्ही जेव्हा मुलीला शाळेत घालता, मतदानासाठी रांगेत उभ्या राहता, हुंडा नाकारणारा निर्णय घेता, तेव्हा तुम्ही बाबासाहेबांची राखी घट्ट बांधता. आज मी माझ्या मनगटावरची राखी कापसाची नाही, सोन्याची नाही, ती आहे बाबासाहेबांनी दिलेली हक्काची राखी. ती राखी मला सांगते, तू मोकळी आहेस, तुझा आवाज आहेस, तुझं मत आहे, तुझा हक्क आहे. आणि मी जगाला सांगते, हीच माझी खरी राखी, हीच माझी खरी खरी ओळख, हीच माझी खरी राखी, बाबासाहेबांनी दिलेली ही रक्षाबंधनाची खरी ओळख. तर आशा करतो की ही रक्षाबंधनाची कविता तुम्हाला आवडली असेल, कारण ही खरोखर बाबासाहेबांनी जे आपल्याला अधिकार दिलेत महिलांना, ते खरंच रक्षाबंधन एक रक्षा करणारं एक बंधनच आहे बाबासाहेबांनी दिलेलं महिलांसाठी, आणि ते बंधन असंच अटूट राहावं अशी आशा करतो. आशा करतो की हे कविता तुम्हाला आवडली असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच नवनवीन कविता, नवनवीन बाबासाहेबांचे विचार सर्वात आधी मिळतील. नमो बुद्धाय, जय भीम.